माजी उपसरपंच रवींद्र मडके यांनी सामाजिक बांधिलकी जपत साजरा केला वाढदिवस. नडगाव जिल्हा परिषद गटातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे युवा कार्यकर्ते व शिरगाव ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच रवींद्र गणपत मडके यांनी तीन ऑक्टोबर या आपल्या वाढदिवसाला अनावश्यक खर्च टाळत परिसरातील अनाथ विद्यार्थ्यांना आर्थिक मदत व खेळात प्रावीण्य मिळवलेल्या संघाला आर्थिक मदत करीत सामाजिक बांधिलकी जोपासत आपला वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा केला. यामध्ये किसान हायस्कूल नडगाव पाच विद्यार्थी, प्रगती विद्यालय ठिळे दहावी पाच विद्यार्थी, दहिवली विभाग हायस्कूल चार विद्यार्थी, शेही विभाग हायस्कूल सात विद्यार्थी अशा एकूण एकवीस दहावी बारावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना मदत करण्यात आली. त्याचबरोबर शेही विभाग हायस्कूल शेही येथील विद्यार्थ्यांनी जिल्हास्तरीय मुलींच्या कबड्डी स्पर्धेत अंतिम विजय मिळवला असून पुढील राज्यस्तरीय स्पर्धेसाठी पाच हजार रुपये आर्थिक मदत करण्यात आली. रवींद्र मडके यांच्या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.